कोंबडी बघा, कोंबडीचा स्पॉन्सर आहे यो. आणि कोंबडी बघा केवढी आणल्या.
आम्हाला मन नाही करायचं खायचं, पण ह्याने सांगितलं, ह्याच्या भरोश्यावर थांबलो. हे बघा एवढी एवढीशी आहे,
अर्धा किलो बी नाही आलं काही.
पाव किलो मटण पडेल.
हा जो डोंगर आहे या डोंगराच्या मागं भैरीचं मंदिर आहे. तर आम्ही काय करणार, तिकडनं असं चालत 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 इकडं, आणि हा जो डोंगर आहे हा ह्याच्या पलीकडं अजून एक डोंगर आहे, तिथं मंदिर आहे. तर इथं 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 एक 5-10 मिनटं आम्ही आराम केला.
पिशवी पिशवी चेंज केली.
आणि हा प्लेस तुम्ही ओळखत असाल, जर भैरीचा जर व्हिडिओ बघितला नसाल तर व्हिडिओ बघा.
दादा चांगला आहे.
चांगलं आहे काय? हां बघा हे कसं दिसतंय बघा. म्हणजे जे आपण ॲक्च्युली बाजारात खातो, जसं की आपल्या त्या पाऊचमध्ये भेटतं, त्याच्यापेक्षा हे फार टेस्टी लागतं. दाखव हातात.
भरतो ना व्हिडिओ टाकू नको, घरातले लय मारतील कुत्र्याकच.
व्हिडिओ टाकणार आहे मी, घरातला नाही दाखवत.
जावा की तिथली लाकडं आणा की.
बाहेर लवकर लवकर बाहेर आपलं हे कॅमेरा
लवकर लवकर लवकर, कॅमेरा कॅमेरा.
सीन के सीन.
चालूच आहे कॅमेरा. हो अबो अबो कसलं दिसतंय, ढग खाली आलेलं काय तर.
बघू बघू. गाव उठलाय ते सनबोर ना?
अरे सनबोर आहे ते. तेव्हा तिकडनं परत ऊन येतंय, थोड्या वेळेसच पाऊस आहे.
नाही नाही, पाऊस जास्त आहे ना. वर बाया की
हे झालंय ती काळीची बोलली पाडायची.
काय जीव नाही, जे आहे ते आहे.
बघ कसं चार काय काय झालं रे बाहेर?
वर बाया की.
आई शपथ.
अरे
अरे
चटणी चटणी तर खाऊन जाऊया चला.
नाही नाही करायचा.
ए करायचं.
कर.
काय घातली
वरनं जर पाऊस आला का ना वरनं.
काय तू कापू नको, अरे कापू नको.
न नियोजन कॅन्सल, संध्याकाळी बिर्याणी. दादा अडकलंय कसं बघ की.
बॅग दे, बॅग दे.
वॉटरप्रूफ काय आहे का आपल्याकडे?
बॅग आहे,
बॅग मध्ये पाणी नाही जात.
जातो. काय पाहिजे काय?
पाऊस बघा किती आहे. 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटात
आम्ही इथं आलो आणि तिथे आंघोळ केली नळावरती, पूर्ण घामाने भिजलेलो. आम्ही चूल पेटवली आम्ही इथं. फक्त 5 मिनिटामध्ये एवढा पाऊस आला ना, पूर्ण टुंगली कपडे परत भिजली. आणि हे पाणी बघा, ते आम्ही चुला केलेला, इथं आम्ही जेवाय बसणार होतो, इथं चूल केलेली.
पाक भिजल्या.
आणि ही पानं आहेत ना, पानं सगळी वाऱ्यानं उडून गेली. तुझा बूट बीट सगळा भिजलाय, कपडे पूर्ण भिजले. आता बघू घरी कसं जायचं. हा हा पाणी दाखव.
पाणी जाते, पाणी जाते.
म्हणजे पार्टीचं नियोजन होऊ शकतं.
पार्टी आता घरी जाऊन जेवायचं. अरा रा रा.
हा काय सांगायचं?
काय नाही,
तर आता सिच्युएशन अशी झाली की कोंबडी कापायचा प्लॅन वगैरे सगळा कॅन्सल झालाय, कारण की तुम्ही इथं मागं अवस्था बघू शकता. ए त्या दोनच घे ना मग कोण्या. हा, आणि कसं झालंय माहितीये का, लय वारा झालाय, पाऊस आलाय, अचानक झालं.
लाकडं भिजली, आग भिजली,
म्हणजे एक 5 मिनिटापूर्वी आम्हाला कल्पना पण नव्हती की पाऊस येईल, आणि अचानक पावसाचं वातावरण वगैरे झालं आणि पेटवलेली चूल विझली, जसं मगाशी सांगितलं. तर आता भूक लय लागल्या आणि आता वाजले 2:30 वाजले. सकाळी 10:30 पासून चालत होतो, 2 वाजता पोहोचलो. अर्धा तासात एवढा धुमाकूळ झालाय. आणि भाकरी आणि चपाती आणलेली बाबूने आणि सोन्याने, आणि चटणी आहे आमच्याकडं. चटणी भाकरी आणि कांदा एवढं खाऊन आमचं आज पोट भरतंय.
आणि कांदा.
काय देवाने.
मसाला, चिकन मसाला टाकू का चटणी?
ए चिकन मसाला नको टाकू, ए नको टाक टाक थोडं टाक टाक टाक.
थंडी एवढी वाजते ना बेकार.
आणि यो बघा थंडी, आम्ही तर इथंच गारटलोय.
आंघोळ केली, माझे कपडे पूर्ण ओले.
लय वार आहे.
म्हणजे
चटणी चटणी काय चिकन मसाला टाकला, चटणीमध्ये चिकन मसाला टाकलाय आणि तेल टाकलाय. घे कांदा तोड आणि आता भाकरी.
टाक वाईट, अर्धे तुला घे, दोघं दोघं खाऊ.
हा
कांदा एकच आहे.
कांदा आहेत की लय?
थांब थांब, इकडे बघ कांदा आता बघा आम्ही कसे. परिस्थिती अशी आहे, ठेवायला काय नाही, पकडायला काय नाही, आणि एक भाकरी आणि 2 चपात्या आम्ही वाटून खातोय. भूक भरपूर लागली.
चौघ जण.
अन्नाचं महत्व काय ना ते अशा वेळेस कळतं. अन्नाचा मात्र कधी करू नका.
बाबो काय झालं? तर पाऊस पूर्णपणे नाही म्हणता येणार, पण पाहिजे असा ओसरला, त्यासाठी आम्ही इकडे तिकडे चालू शकतो. तर मगाशी दर्शन घ्यायचं राहून गेलेलं, तर म्हणलं चला दर्शन घ्यावं. तिथं नाही म्हणलं तर साधारणतः किती एक तास तरी, 1-1.5 तास तरी थांबलो. जे तुम्ही मगाशी पाणी बघितलं, म्हणजे जे नळाचं पाणी होतं ते ॲक्च्युली माझ्याकडून चुकी झाली. तिथंच प्यायचं पण पाणी तिथंच आहे, पण तिथं थोडं त्यांनी कप म्हणजे तर तिथं त्यांनी भांडी वगैरे धुवायला पण जागा केली. आणि हे जे समोरचं टाका दिसतंय, या टाकातनं त्यांनी पाईप काढले तिकडं, म्हणजे लोक इथं घाण करू नये म्हणून. तर तिथं तुम्ही भांडी वगैरे तिकडं घासू शकता, जसं तुमचं जेवणाचं वगैरे काय असेल तर तिकडे घेऊ शकता. आणि हे बघा अतिशय सुंदर असं मंदिर. आता पावसामुळं लय थोडं हे झालंय, म्हणजे काय म्हणतात त्याला, चिखल नाही पण थोडं घसरण टाक झाले.
चांगलं.
naikaba देवा आशीर्वाद असू दे.
काय करायचं या शिवम काका
जाऊ शकता का तिथनं? येऊ का?
काका उडायला पाऊस.
हे काय इथे येऊ.
इथं थांबा, इथं थांबा, गेलं पुया थांबा, पुया लपुया. देवा पोतो.
bacholi ग्रामस्थ. आणि या मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी देणग्या दिल्यात त्यांची नावं आणि केवढी देणगी दिली आहे त्याचा अमाऊंट लिहिलं आहे इथं सगळं. खरं तर मला ड्रोन वगैरे उडवण्याचा प्लॅन होता आणि वरनं दाखवायचं, और पडलो होतो आत्ता शपथ. <laughs> आणि वरनं हे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा माझा प्लॅन होता, पण अनफॉर्च्युनेटली पाऊस काय जात नाही आहे आणि जर उडवला तर मग पावसात भिजू शकतो ड्रोन, मग परत खराब होणार. आणि हे बघा वातावरण, तसं आपला गोप्रो वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे मी शूटिंग वगैरे व्यवस्थित करू शकतो. आणि इकडे बघा, आणि हे बघा इथं आमचा बंधारा.
सांगतोय
तर मगाशी चपात्या वगैरे खाल्ल्या, पण तरी पण काय भूक भागत नाही. तर आम्हाला इथं मंदिरात 2 नारळ गावले, हे बघा. <laughs> तर थोडं लय भूक लागल्यामुळे थोडं नारळच खातोय. पोट एक नारळ सुका आहे आणि एका नारळामध्ये पाणी आहे.
इकडं झालं.
आता नारळ फोडला, दे थोडा.
पाणी नाही याच्यात.
साखर आहे का रे मंदिरात? साखर आहे का?
नाईकबाच्या
हे बघा तो बघा,
लागतं या
इकडे व्हिडिओ होतोय.
आर माफ कर.
एक क्लीन करू ना, ते बादली आणून एक क्लीन करू.
हे काढ शुभम, एवढा काढ शुभम, एवढा.
हो दा, पाणी आणून एक क्लीन करून टाकू आपण.
कुठलं
ठीक आहे, समोर घाण झाले ना, तेवढं जरा चांगलं वाटेल इथं.
काय झालंय हे बघा नाईकबाचं मंदिर. जातो आता. ज्या आशेने आम्ही बाचोलीच्या नाईकबाला आलो होतो तो <laughs> ते झालंच नाही नेमकं. आणि हे बघा, ही कोंबडी बघा, या कोंबडीला आम्ही फर्स्ट टाइम घरी घेऊन चाललोय. आणि काय आता काय सांगायचं, जाऊ द्या. पण ही पण एक वेगळीच मजा आहे या अशा गोष्टी होणं लाईफमध्ये. त्यामुळं काय होतं की आपण प्रत्येक सिच्युएशनला फेस करण्यासाठी रेडी होतो. तर काय वाटलं नाही, ठीक आहे, फक्त जेवणाचे फक्त हाल झाले. पण आम्ही काय 2-2 3-3 चपात्या आणलेल्या ते आणि चटणी खाल्ली आणि आता निघालो आहे. तर बघतो जर बाचोलीमध्ये जर गेलो तर ड्रोन शॉट वगैरे घेतो, जर पाऊस गेला तर. आणि मागचा एरिया बघा तुम्ही कसं आहे, फार सुंदर आहे. म्हणजे आता कॅमेरा जस्टिस करते की नाही काय माहीत नाही, पण एवढं डोळ्यांना अप्रतिम असं वाटतंय हे वातावरण आणि हा निसर्ग, म्हणजे भयंकर सुंदर असं वाटतंय, फार छान वाटतंय असं बघताना. काय
गाड्या अडकला कोणाची.
तर पाऊस नव्हता म्हणून म्हणलं की चला एक बघूया ड्रोन शॉट वगैरे घेता येतो का. झाला सक्सेस. बाचोलीचं जे मागचं आपलं मंदिर होतं त्याचा ड्रोन शॉट घेतला सर्कलमध्ये, त्याच्यानंतर बाचोलीमध्ये जरा सोडला. तसं आलो आहे तर बाचोलीचं पण जरा शूटिंग करावं, कारण की हा बाचोलीचा naikaba आहे. तर <laughs> आता कसं आलं आहे शूटिंग ते काय जास्त काय बघितलं नाही, कारण की पावसाचं वातावरण आहे. पटकन शूट घेतलं आणि नंतर बघूया कसं आलं आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन मी असे ड्रोन शॉट्स वगैरे घेत असतो. आता जसं वातावरण तसं क्लीन झाले, पावसाचं काय वातावरण नाही आहे. तर बघूया जाताना आता प्रवास दाखवतो तुम्हाला. आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि सकाळी आलेलो 10 वाजता. 10 ते 5 फुल ट्रेकिंग वगैरे पूर्ण झालं, फुल ॲडव्हेंचरस ही जर्नी झाली आमची. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल. जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता की हा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. Bye bye.
पुढं बघा.
अगं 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 अगं
बोट 4-5 दिवस झालाय.
हिशोब हे तर पग आतपर्यंत पाय जातील का?